मित्रांनो, मागच्या पंधरवाड्यापासून हिट अँड रन या विषयावरती जोरदार पूर्ण भारतामध्ये हंगामा चालू आहे. स्टेअरिंग छोडो आंदोलन, विविध प्रकारचे आंदोलनं ड्रायव्हर भावाच्या माध्यमातून चालू आहेत. त्यामध्येच स्टार्टिंगला ज्यावेळेस सर्वांनी स्ट्राईकवर गेले होते सर्व ड्रायव्हर बांधव, त्यावेळेस शासनानं <clears throat> अशी ग्वाही दिली होती की बा हा कायदा जोपर्यंत विचार विनिमय करण्यात येणार नाही ड्रायव्हर भावांशिवाय, म्हणजे संस्थे <clears throat> जे असोसिएशन आहे ड्रायव्हर लोकांचं, ट्रान्सपोर्टचं, त्यांच्यासोबत जोपर्यंत चर्चा होणार नाही तोपर्यंत हा कायदा लागू होणार नाही असं. त्यामुळं सर्व ड्रायव्हर भावांनी तो संप मागे घेतला आणि पूर्ववत आपल्या कामावर गेले. पण नंतर झालं असं की काही 2-4 दिवसामध्ये सोशल मीडियावरती खूप साऱ्या बातम्या आल्या, काही फोटोज पण आले. एक फोटो खूप जास्त व्हायरल होतोय आणि त्या त्या फोटोमध्ये असं आहे की बा कायदा लागू झालेला आहे आणि अमुक अमुक ड्रायव्हर आहे आणि त्यावर अमुक अमुक असा खटला झालेला आहे, म्हणजे 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख रुपये दंड. पण मित्रांनो, एवढं सगळं असताना सुद्धा याचा GR अजूनपर्यंत कोणाकडे नाही आहे, कोणाला दिसला नाही आहे. आम्ही स्वतः गव्हर्नमेंटच्या जेवढ्या पण वेबसाईट असतात सगळ्या सगळ्या अगदी सगळ्या पाहिल्या, पण आम्हाला कुठंही GR मिळालेला नाही आहे. एवढंच नाही तर आम्ही तज्ज्ञ लोकांशी चर्चासुद्धा केली, त्यांच्यासोबत चर्चा करून सुद्धा आम्हाला हेच झालं की आतापर्यंत कुठंही अशा प्रकारची केस, जसं भरपूर जणांचं म्हणणं आहे की कायदा लागू झालेला आहे, तर अशा प्रकारची कुठेही केसही झालेली नाही आहे किंवा कोणत्या ड्रायव्हरवरती या नवीन कायद्यानुसार की केस दर्ज झाली म्हणून, तर तसं काहीही घडलेलं नाही आहे. ते असो, आपणही आपल्या सारथीच्या माध्यमातून स्टेअरिंग छोडो आंदोलन, विविध प्रकारचे आंदोलनं केले, कारण की हा कायदा कोणालाच मान्य नाही आहे आणि या ड्रायव्हर भावाचं खूप मोठं नुकसान आहे. म्हणून मित्रांनो, त्यामध्येच खूप साऱ्या अफवा उडत आहे, पण आतापर्यंत आम्ही GR पाहिला नाही आहे. आणि मित्रांनो, हे आपले Association यांनी जाहीर आव्हान केलं आहे, सर्वांना जाहीर आव्हान केलं आहे की जो कोणी संपूर्ण भारतामध्ये जो कोणी या संबंधी कुठं कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये जर कोणत्याही ड्रायव्हर भावावरती या नवीन कायद्यानुसार जर कलम लागू झाला असेल तर त्याला 1 लाख रुपये रोख रक्कम देण्यात येणार आहे आणि त्याचा सन्मानसुद्धा करण्यात येणार आहे.
Lobby operators.
त्यामुळं मित्रांनो, एकदा परत एकदा विचार करायची गोष्ट आहे, कारण की तुम्ही सुद्धा विचार करा, तुम्ही GR पाहिलाय का? पाहिला असेल तर कमेंट करा किंवा आम्हाला मेल करा किंवा मेसेज करा, कारण की माझ्या हिशोबाने आतापर्यंत आम्ही काही GR पाहिला नाही आणि मला तरी असं वाटतं ही फक्त सांगोवांगी गोष्ट आहे. यांनी त्याला सांगितलं, त्यांनी त्याला सांगितलं, कोणीही GR पाहिला नाही, कोणावर केस झाली तेही कोणाला माहिती नाही. तर त्यासाठी आपण हा कोल्हापूर असोसिएशनचा एक व्हिडिओ पाहूया, त्यामध्ये आपलं स्पष्ट होईल. चला तर पाहूया व्हिडिओ.
नमस्कार, मी Pandit Korgaonkar, Director, Kolhapur District Lorry Operators Association, Kolhapur. सध्या चर्चेत असलेल्या हिट अँड रन 106(2) या नवीन कायद्याच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने सर्व मालवाहतूकदार, ड्रायव्हर्स, विविध संघटना यांना या निवेदनाद्वारे जाहीर आव्हान करीत आहे की कोणीही नवीन कायद्यानुसार संपूर्ण भारतात कुठेही कोणालाही अटक झालेली असेल किंवा या कायद्याची कुठेही अंमलबजावणी झालेली आहे हे पुराव्यासहित सिद्ध करणाऱ्यास कोल्हापूर डिस्ट्रिक्ट लॉरी ऑपरेटर्स असोसिएशन तर्फे रोख रुपये 1 लाख चे बक्षीस जाहीर करीत आहे. ज्यांनी या कायद्याच्या अनुषंगाने ड्रायव्हरांच्या विविध अफवा पसरवलेल्या आहेत, त्यांनी एकतर कोल्हापूर डिस्ट्रिक्ट लॉरी ऑपरेटर्स असोसिएशन मध्ये येऊन पुराव्यासहित ते सिद्ध करावे आणि सत्कारासहित बक्षीस घेऊन जावे, अन्यथा त्या लोकांनी अशा प्रकारचे व्हिडिओ डिलीट करावेत आणि वाहतूकदारांची माफी मागावी.
मित्रांनो, आताच तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला, त्यामध्ये तुम्हाला कळालंच असेल. जर तुमच्याकडे जर खरोखर या कायद्या संबंधी जर काही माहिती असेल किंवा ठोस पुरावा असेल तर तुम्ही नक्कीच त्यांच्याशी संपर्क करू शकता, कारण की आमच्याकडं अजूनपर्यंत असा कोणत्याही प्रकारचा ठोस पुरावा नाही आहे आणि आम्हालाही असं कुठंतरी वाटतं की हा कायदा अजूनपर्यंत लागू झालेला नाही आहे, पण भविष्यातही हा कायदा लागू झाला नाही पाहिजेत अशीच आमची अपेक्षा आहे आणि सर्व ड्रायव्हर भावांची हीच अपेक्षा असेल, कारण की हा कायदा नक्कीच काळा कायदा आहे आणि हा ड्रायव्हर भावांच्या हिताचा कायदा नाही आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया.